क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि आदर्श राज्यकर्ते श्री छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथम माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरील मान्यवर आणि इथे जमलेल्या माझ्या बाल मित्रमैत्रिणींनो, मी इंदू वसंत गावडे आज तुम्हाला एका योगपुरुषाबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐका. ज्याला ज्या या देशाला ज्याचा अभिमान वाटतो असा राजा शिवछत्रपती. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीवर शिवरायांचा जन्म झाला. शिवराय हे लहानपणी अतिशय खोडकर होते. जिजामाता त्यांना रामाच्या, भीमाच्या, कृष्णाच्या, अर्जुनाच्या, संतांच्या, योगपुरुषांच्या गोष्टी सांगत. शिवराय आपल्या सवंगड्यांबरोबर लपंडाव, लंगडी, भोवरा, चेंडू असे अनेक खेळ खेळत व जंगलातील प्राण्यांचे हुबेहूब आवाज काढत. शिवराय खरोखर थोर पुरुष होते. पुढे त्यांचा विवाह सईबाईंशी झाला. शिवरायांचे पुत्र म्हणजे शंभूराजे हे देखील शिवरायांसारखे थोर होते. मुघल दरबारातील घडामोडी, चळवळी यांचे ज्ञान त्यांना अगदी लहानपणापासूनच मिळाले तर याचा त्यांना भविष्यात फार उपयोग होईल या विचाराने छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना आग्रा भेटीच्या वेळी आपल्या बरोबर नेले. त्यावेळी शंभूराजे हे नऊ वर्षाचे होते. नंतर आग्रा भेटीतून निसटल्यानंतर स्वराज्यापर्यंतची धावपळ ही शंभूराजेंनी सोसली नसते, म्हणून त्यांना सुरक्षित ठिकाणी ठेवणे हे फार गरजेचे होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना मोरोजी पंत पेशव्यांच्या मेहुण्याच्या घरी द्वारकेला ठेवले व महाराज स्वराज्यात परतले. काही काळाने शंभूराजे देखील स्वराज्यात सुखरूप पोहोचले. अंगावर शहारा येतो केवढी कठीण ही साधना, अंगावर शहारा येतो केवढी कठीण ही साधना, त्या औरंग्याचा पोलादी पिंजरा तोडून महाराज राजगडावर निसटले व त्या कोवळ्या राजकुमाराला त्यांनी उत्तरेकडेच ठेवले. शत्रूला हूल देण्यासाठी त्यांनी ही बातमी पसरवून दिली की शंभूराजे गेले. एवढेच करून थांबले नाहीत बरं का, तर राजगडावर जाऊन त्यांनी त्या लेकराचे दिवस सुद्धा घातले. काय झालं असेल त्या पित्याच्या काळजाचं जेव्हा आपल्या जिवंत असलेल्या त्या गोजीरवाण्या बाळाच्या पिंडीला कावळा शिवताना हे बघत होते महाराज. जणू त्यांना अगोदरच कळलं होतं की ह्या माझ्या रुद्रप्रतापी शंभूराजेच्या नशिबात या बलिदानानंतर अशी कोणतीच विधी नाही. ही आहे राज्य साधना, हा आहे योग, महायोग. काय बोलावे पुढे. नतमस्तक उभा महाराष्ट्र, माझ्या शिवबाच्या चरणी. नतमस्तक उभा महाराष्ट्र माझ्या शिवबाच्या चरणी. राजे मुजरा मुजरा तुमच्या झुंजार पोलादी देहाला, तुमच्या स्वराज्यावरच्या अपार भक्तीला. राजे मुजरा मुजरा तुमच्या झुंजार पोलादी देहाला, तुमच्या स्वराज्यावरच्या अपार भक्तीला. अखेर तीन एप्रिल सोळाशे अखेर तीन एप्रिलला महाराजांचा अल्पकाळ अल्प आजाराने मृत्यू झाला व एक सैनिक बादशाहकडे आला व म्हणतो कसा, बादशाह बादशाह शेर शिवा अब नहीं रहा, बादशाह शेर शिवा अब नहीं रहा. बादशाह शांतपणे उठला व म्हणतो, हे अल्लाह हे अल्लाह तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, हे अल्लाह तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, माँ बहनों की इज्जत करने वाला शेर शिवा तेरे पास आ रहा है, माँ बहनों की इज्जत करने वाला शेर शिवा तेरे पास आ रहा है. म्हणजे बघा, महाराजांच्या शत्रूला देखील त्याचा अभिमान वाटतो, महाराजांच्या शत्रूला देखील त्यांचा अभिमान वाटतो. किती थोर होते आपले महाराज, किती थोर होते आपले महाराज. ते बोलायचे की जर कुणी चुकत असेल, जर कुणी चुकत असेल तर त्याला सत्याचा मार्ग दाखवा, जर कुणी चुकत असेल तर त्याला सत्याचा मार्ग दाखवा, जर कुणी नडत असेल तर त्याला मराठ्यांची जात दाखवा, जर कुणी नडत असेल तर त्याला मराठ्यांची जात दाखवा. प्रतिभचंद्र लेखेव वर्धिष्णुर विश्ववंदिता, प्रतिभचंद्र लेखेव वर्धिष्णुर विश्ववंदिता, शासनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते, शासनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. ताठ होतील माना उंच होतील नजरा, ताठ होतील माना उंच होतील नजरा, या रयतेच्या राजाला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय जिजाऊ. धन्यवाद.
नाही आला तर लगेच दुसऱ्याचं हे करा.